मी बाबाजी रामचंद्र इंदोरे, चा चांडोली खुर्द मधल्या मळ्यामध्ये दोन हजार सहाला तेरा गुंठे जागा घेतली.
कोणती ही जागा का?
हां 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 त्या काय कंपाऊंड खोली.
ही जागा कंपाऊंड मारून घेतलं. हां, ठीक आहे, पुढे.
हां, त्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत काहीच प्रॉब्लेम नाही आला.
हां हां
जसं मार्केट यार्ड इथं आलं बा <clears throat> तिथून पुढं त्या लोकांनी इथं आलं का कोणी आलं तर शिव्या द्यायच्या, कोणी आलं का म्हणजे माझे कामगार आले तरी शिव्या द्यायच्या, खोलीत भाडोत्री ठेवलं तरी शिव्या द्यायच्या आणि म असं मर मर्डर करीन, हातपाय तोडीन असं वक्तव्य करायचं.
बाजार समिती मंचरचे, हां, उपबाजार. हां,
बाया माणसं आले तर ते त्यांना असं असेल तर प्रमाणे ते काही बोलायचे, असेल बोलायचे.
अशील बोलायचे. हां,
त्याच्यानंतर आम्ही ही तक्रार ब त्यांनीच आमच्यावर एक कंप्लेंट केली, म्हणजे केस लावली घोडेगावला का हे अतिक्रमण आहे, अतिक्रमण
कोर्टामध्ये. हां, मग ज्यांच्याकडून तुम्ही घेतली त्यांनीच.
अतिक्रमण लावलं. माझी इथं जवळपास जमीन नाही, त्यां खुश खरेदी कागद झालेला आहे दोन हजार सहाला त्या नऊ गुंठ्याचा आणि दोन हजार अकराला चार गुंठ्याचा, अशी ती एकूण तेरा गुंठे.
हां हां हां,
त्याच्यानंतर ही पोरं रोज संध्याकाळी इकडून जाताना येताना म्हणजे असं शिव्यागाळी करायचे. मी एकतर बी एस एन एल स सर्व्हिसला आहे, जाता येता उद्या काय झालं माझ्या जीवाला तर मग कोण जबाबदार राहणार. नंतर घोडेगावला त्यांनी अतिक्रमणची केस लावली कोर्टामध्ये, ती केस चालू आहे.
कोर्टामध्ये.
त्याच्यानंतर <clears throat> ते इथं येऊन दादागिरी करायचे म्हणून आम्ही एक बुवा तिथं इथं येऊ नये म्हणून अशी एक केस दाखल केली.
कुगड न्यायालयात.
हां हां तर त्याचा कोर्टाने स्टे असा दिलेला आहे का त्या स्व त्यांनी इथं यायचं नाही, त्यांनी मजूर लावायची नाही, त्यांनी एजंटला पाठवायचं नाही.
हां हां,
आणि कोर्टाचा स्टे ऑर्डर असून काल मी पी एस आयला म्हणजे तिकडं गेलो तर ते म्हटले आम्हाला पो प्रोटेक्शनसाठी याला पुण्याला एस पीला अर्ज करा.
एस पीला अर्ज करा
एस पीला अर्ज केला, तिकडून अर्ज आला, त्यांनी आम्हाला बोलावलं. बोलावल्यानंतर हां पोलिसांनी तर काल सकाळी येतो म्हटले, तुम्ही जा, तुमची जागा आहे, स्टे आहे, सगळं काय प्रॉब्लेम नाही.
पोलिसांनी. हां,
आणि इथे येऊन दोन वाजेपर्यंत आम्ही सगळे साफ केलं.
कोण कोण होतं तुम्ही?
मा माझी मंडळी संगीता इंदोरे, अनु अश्व अश्विनी नाही अनुजा विश्वासराव मुलगी आणि मुलगा आदित्य इंदोरे.
हां, सोनबाई. हां, आदित्य इंदोरे. हां, हे आले ट्रॅक्टर घेऊन.
हां, ट्रॅक्टर घेऊन आले.
हां हां, पुढे
तर मग ते दोन वाजेपर्यंत आले नाही. साहेब म्हटले चार वाजता येतो.
कोणते साहेब? पोलीस पोलीस स्टेशनचे.
यादव साहेब, हां हां यादव साहेब.
हां, बर, पुढे.
तर यादव सा साहेबांकडं परत गेले. हे गेल्यानंतर तिथं परत ते म्हटले तुम्ही आता बिनधास्त जा आणि तुमचं रोटाऱ्याला सुरुवात करा.
बर.
इथं आल्यानंतर इथले ते दोन भाऊ आणि आईवडील त्यांचे ते त्यांनी येऊन अचानक माझ्या त्या माणसांवर हल्ला केला.
हां. म्हणजे ज्यांचे ज्यांच्याकडून तुम्ही जमीन घेतली ते
माझा मुलगा चाकू आदित्य इंदोरे, तो आत्ता दवाखान्यामध्ये
काय नाव त्याचं? आदित्य. हा हा हल्ला काय केला, कशाने?
चाकूने हल्ला केला.
हां
माझ्या मुलीला मारलं, बायकोला मारलं आणि मुलावरही हल्ला केला.
हां.
आणि मग आत्ता ते मुलगा ॲडमिट ॲडमिट आहे, तो सिरियस आहे.
हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हां.
तर त्याच्यानंतर रात्री आम्ही एक एन सी नोंदवली.
नाही नाही, मग हे काय झालं पुढं?
मग इथं मारल्यानंतर मुलाला जास्त लागल्यामुळं आम्ही ते ट्रॅक्टर घेऊन तिकडं आले घरी.
हां हां
आणि घरी आल्यानंतर त्यांनी मा पाठीमागं ट्रॅक्टर पेटवून दिला
हां म्हणजे पोरं ट्रॅक्टर इथं ठेवून मारल्यामुळे तुम्ही हॉस्पिटलला गेले आणि तोपर्यंत मागं काय केलं?
हॉस्पिटलला गेलो. हां, एस पी तो पी एस आय इथं असताना तो पोरगा म्हटला इथं तुम्हाला कपाळाला माती द्यायला लावणार देणार नाही माझ्या बायकोला, मुलीला.
कोणाला म्हणला? हां.
त्याच्यानंतर दादागिरी केली. दादागिरी केल्यानंतर मारामारी केली.
तुम्हाला मग फोन केला का यांनी?
आम्हाला फोन केला नाही, मी आलो तेव्हा मुलगा दवाखान्यात ॲडमिट आहे.
तोपर्यंत आले का तुम्ही? हॉस्पिटलला ॲडमिट झाला. बरं, मग हे कसं काय झालं एक ट्रॅक्टरचं?
ट्रॅक्टरचं त्यांनी ते मुलगा इथून लागल्यामुळं माणसाला त्यांनी पाठीमागं ट्रॅक्टर पेटून दिला.
हॉस्पिटलला गेल्यामुळं? हां हां. कशाने पेटवला काय?
या काय गोधड्या टाकल्यात, चटाया टाकल्यात, हां पेटावलं.
हां, चटई टाकल्यात. हां, चटई टाकून पेटवल्याचं दिसतं.
हां, पोलीस होते ना, तो काय हां नाही यादव नाही, दुसरे होते.
हां, मग पोलीस होते का इथं त्यावेळी? हां, यादव म्हणून. बर, मग?
तर ते त्यांनी फोटो काढले, मारामारी काही सोडवली नाही.
बर, ठीक आहे. मग पुढे?
पुढं मग आम्ही तिकडं हॉस्पिटलला गेलो, आम्हाला दीड वाजले ते सगळं एक्सरे आता हां आता मुलगा हॉस्पिटलला ॲडमिट आहे.
हा, हे करता करता. ठीक आहे ठीक आहे ठीक.
आणि एकुलता एक मुलगा आहे, सिरियस आहे. ही जवळजवळ वीस वर्ष माझ्या ताब्यात जमीन आहे, मीच करतो. स्टे स्टे ऑर्डरसुद्धा आहे की त्यांनी इथं यायचं नाही, तरी ते कोणाला जुमानती नाही, स्टे कोर्टालाही जुमानती नाही आणि पोलिसांना.
जर पोलिसांनी जर वेळेतच हस्तक्षेप केला असता किंवा पोलीस तुम्ही बंदोबस्त कालचा मागितला होता आणि द्यायला काल तर रितसर होतं काग कागदोपत्री, त्यांनी जर वेळेत आले असते पोलीस किंवा पोलिसांनी सांगितलं असतं आम्ही येतोय.
हां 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 नाही नाही पोलीस होते इथं.
नाही नाही, नंतर पहिले हा आले होते का?
हां, ट्रॅक्टर पोलिसांसमोरच जाळलाय ना.
मग जाळला ना.
हां.
ठीक आहे. पहा, म्हणजे रितसर सगळं असताना न्याय मागण्यासाठी किती झगडावं लागतंय आणि कशा घटना होतात ह्या पहा. आता ज्यांच्याकडून जमीन घेतली त्यांनी जमीन दिली, पैसे घेतले, रितसर ताबा दिला, सगळं झालं आणि नंतर हे बाजार समितीचा उपबाजार शेजारी आला आणि हे मा इथलं मार्केट चांगलं वाढेल या अपेक्षेपोटी किंवा लालसेपोटी पुन्हा त्यांनी म्हणजे येऊन मुलाला मारहाण केली, सुनाला मारहाण केली, मुलीला यांच्या मारहाण केली आणि मारहाण करून एवढं पोलीस समोर असताना ट्रॅक्टर पेटून दिला आहे. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. याबाबत कायदा सुव्यवस्था आहे का नाही असाही प्रश्न निर्माण झाला आहे. नेमकं काय होतंय, म्हणजे प्रामाणिकपणे न्याय मागूनही बी असं होतंय म्हणजे किती दुर्दैवी बाब आहे. आणि हे थोडक्यात एक बिहारसारखं आपल्याकडे सुरू झाले. जमीन सगळं जागेवर राहील, सगळं राहील, परंतु संघर्ष किती आहे. आणि रीतसर कोर्टाने त्यांना स्टे ऑर्डर दिली का इकडे फिरकायचं नाही, एवढं होऊनही ते दादागिरी करत येतात. हे हा काय प्रकार बरोबर नाही. पोलिसांनी बघ्याची भूमिका न घेता कायद्याने कायद्याचा धाक दाखवणं गरजेचं आहे, अन्यथा प्रामाणिक माणसावर जगणं मुश्किल होईल. अशा अनेक घटना सध्या सुरू आहेत आणि याबाबत मंचर पोलीस आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मला तर अपेक्षा आहे पोलीस स्टेशननी चांगल्या प्रकारे याच्यात लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा आणि जर इथं नाही न्याय मिळाला तर आम्ही सा वळसे पाटील साहेबांच्या ऑफिसला जाऊन बसणार आहे.
पहा, म्हणजे त्यांना न्याय मागण्यासाठी लोकप्रतिनिधींकडे जावं लागतं, मग पोलीस करतात काय असा प्रश्न होतो. त्यांची अपेक्षा का पोलीस न्याय देतील, जर नाही झालं तर लोकप्रतिनिधींच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना न्याय मागावा लागणार.
कारण माझं कुटुंब इतकं हतबल झालं आहे का आम्ही जीव द्यायच्या तयारीत आहे,
हां हां
जीव द्यायच्या तयारीत.
नाही, जीव द्यायचा नाही, काय नाही, कायद्याने होईल, थोडा वेळ लागतो, पण एवढं उद्विग्न व्हायचं नाही. जर तुम्ही असे उद्विग्न झालं तर ज्यांनी कृत्य केलंय तर ते म्हणतील आम्ही जिंकलो. अशा पद्धतीने कुठल्याही टोकाचा निर्णय घ्यायचा नाही.
नाही नाही, कुठली गोष्ट अशी झाली का इथं आलं का शिवीगाळी, खून करीन, हातपाय तोडीन, हे किती दिवस चालायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
न्यायालयाने सगळं दिले, माझ्या नावावर आहे वीस वर्ष.
ताबा आहे
हो, कोर्टानेच सांगितलंय ना, त्याची स्टे ऑर्डर आहे, तरी याची दखल घेत नाही कोणी, तर मग राहिलं काय आता बाकी?
नाही, एकुलता एक मुलगा आहे तुम्हाला आता.
आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही मग. हो, आणि तो आज सिरियस आहे.
ठीक आहे, बरोबर आहे तुम्ही म्हणता. ह्या घटना अशा वारंवार होतात आणि गेल्या वीस वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे आणि काल तर एकदम टोकाचंच पाऊल त्यांनी उचललं. तर याबाबत पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन यांना न्याय देणं उचित राहील.
बाबाजी इंदोरे, मी राहणार चांडोली खुर्द.
हां हां
आम्ही घटनास्थळी मी, माझा मुलगा, मुलगी, आम्ही तिघंजण इथं काम करत असताना आरोपी येऊन त्यांनी आम्हाला मारहाण केली आणि त्यांनी एक एकशे एकला फोन करून कोण एक हवालदार बोलावला होता. त्यांच्या देखोत ते आम्हाला मारहाण करीत होते, पण त्यांनी कोणताही हस्तक्षेप न करता ते फक्त व्हिडिओ काढीत होते.
कोण हवालदार?
हो, आणि त्यांनी आम्ही हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांच्या देखोतच ट्रॅक्टर पेटवले.
हं. हा ट्रॅक्टर पेटवला दिसतोय.
हो, आम्हाला नंतर तिकडे गेल्यानंतर कळलं का तुमचा ट्रॅक्टर पेटवला आहे म्हणून.
हां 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 बरं. मग
मग आम्ही इथं कोणी नव्हतो ना, आमच्या पोराला लागल्यामुळं आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो.
हां मग पोलिसांच्या समोर तुमच्या हल्ला झाला, पोलिसांनी काहीच हस्तक्षेप केला की एकच पोलीस होता?
हो, ते एकच होता.
हां, त्यांनी कुठला मध्ये आले नाही, काय नाही, व्हिडिओ काढत होते मोबाईलमध्ये.
एक नाही नाही हो हो, व्हिडिओ काढीत होती.
बरं, त्यांनी रोखला असतं तर ही घटना टळली असती.
टळली असती.
आणि तुम्ही गेल्याच्या नंतर
आणि ते पर्यंत इथं कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा काही झाला नव्हता. ती लोक तिकडे होती, आम्ही आमची कामं करीत होतो.
म्हणजे मग आणि ते तुम्ही तिकडे गेल्याच्या नंतर ट्रॅक्टर जाळला, त्यावेळेस पोलीस होते का इथं?
हो हो, होते ना, पोलिसांनीच ट्रॅक्टर विझवला आहे.
विजावलाय का?
हो,
म्हणजे पोलीस होते, त्यांनी म्हणजे वेळेत हस्तक्षेप केला नाही असा तुमचा थेट आरोप आहे.
हां हां.
आदित्य बाबाजी इंदोरे यावर चौघांनी हल्ला केला आणि ते आता मंचर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. सद्यस्थितीत मंचर पोलीस ठाण्यात संबंधित अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी फिर्याद दिली असली तरी अजून आरोपीची नावं निष्पन्न झाली नाही. त्यामुळं नेमकं कोणी हल्ला हल्ला केला आहे हे स्पष्ट झाले नाही. ज्यावेळेस एफ आय आर दाखल होईल त्या पद्धतीने त्या आरोपीची नावे पोलीस सांगणार आहे.